शब्द हे शस्त्र असतं आणि अण्णाभाऊ साठे यांनी हे शस्त्र अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी वापरलं. तळागाळातील माणसांच्या वेदना, संघर्ष आणि स्वाभिमानाचं प्रतिबिंब म्हणजे अण्णाभाऊंचे विचार. आज आपण ऐकणार आहोत त्या क्रांतिकारी विचारांची झलक, जी मनात तुमच्या परिवर्तन घडवेल आणि तुमच्या जीवनाला नवीन दिशा देईल. होय मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अण्णाभाऊ साठे यांचे विचार केवळ ऐकायचे नसतात, तर अंगीकारायचे देखील असतात. चला तर मग जाणून घेऊया महापुरुष अण्णाभाऊ साठे, ज्यांच्या लेखणीनं लाखोंना आवाज देऊन प्रेरित केलं. जय अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे यांचे विचार आपण ऐकणार आहोत. ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून श्रमिकांच्या तळहातावर तरली आहे. जात हे वास्तव आहे, गरिबी ही कृत्रिम आहे आणि गरिबी नष्ट करता येऊ शकते. जात नष्ट करणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. तीन, हे मानवा, तू गुलाम नाहीस, तू या वास्तव जगाचा निर्माता आहेस. चार, पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती दलित आणि कामगारांच्या तळहातावरती तरलेली आहे. पाच, नैराश्य हे धारदार तलवारीवर साचलेल्या धुळीसारखे असते. एकदा धूळ झटकली की ती तलवार पुन्हा धारदार बनते. सहा, तू उठ आता सत्वर, हे तुडवून दंगेखोर, म्हणे अण्णा साठे शाहीर, सावरून धर तुझी तू शांती ध्वजा सत्वर. सात, ही न्यायव्यवस्था काहींची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडं, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेनं रंगीन झाली. आठ, गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसला का ऐरावत, अंग झाडून निघ बाहेर घेऊन बिन्नीवर धाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. प्रतिभेला सत्याचं जीवनाचं दर्शन नसेल तर प्रतिभा, अनुभूती वगैरे शब्द निरर्थक आहेत. आजचे साहित्य आरशासारखं स्वच्छ असावे, त्यात आपले प्रतिबिंब स्पष्ट असावे, एवढीच त्याची मागणी आहे. आपला चेहरा आहे तसाच दिसावा असं वाटतं, गैर नाही. मला कल्पनेचे पंख लावून भरारी मारता येत नाही. जे वास्तवात आहे तेच मी स्वीकारील आणि त्यासाठी परिवर्तन करण्यासाठी जीवाचं रान करील. प्रतिभेला सत्याचं जीवनाचं दर्शन नसेल तर प्रतिभा, अनुभूती वगैरे शब्द निरर्थक आहे. सत्याला जीवनाचा आधार नसला की ती प्रतिभा अंधकारातील आरशाप्रमाणे निरुपयोगी ठरते. मग किती प्रयत्न करून त्यात प्रतिबिंब दिसत नाही आणि कल्पकता निर्मळ ठरते. तेरा, केवळ कल्पकतेचे कृत्रिम डोळे लावून जीवनातील सत्य आपल्याला दिसत नसते. हे सत्य हृदयात मिळवावे लागते. डोळ्यांना सर्वच दिसते, परंतु ते सर्व साहित्याला हात देत नाही, उलट दगा मात्र देते.
दलितांचं जीवन खडकातून झिरपणाऱ्या पाझराप्रमाणे असतं. ते जवळ जाऊन पहा, कारण जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, हे संत तुकाराम महाराजांचं म्हणणं खोटं नाही. पंधरा. माझा माझ्या देशावर, जनतेवर आणि त्यांच्या संघर्षावर अढळ विश्वास आहे. हा देश सुखी, समृद्ध आणि सभ्य व्हावा, येथे समानता नांदावी, या महाराष्ट्र भूमीचं नंदनवन व्हावं, अशी मला रोज स्वप्न पडत असतात. ती मंगल स्वप्न पाहत पाहत मी लिहित लिहित जात असतो. सोळा. जो कलावंत जनतेची कदर करतो त्याचीच कदर जनता करते, हे मी प्रथम शिकून नंतर लेखन करीत असतो. सतरा. नैराश्य हे धारधार तलवारीवर साचलेल्या धुळीप्रमाणे आहे. धूळ झटका म्हणजे तुमच्या हातातली तलवार पुन्हा एकदा धारदार बनल्याशिवाय राहणार नाही. अठरा. जनतेकडे पाठ फिरवणाऱ्याकडे साहित्य देखील पाठ फिरवत असते. जगातील सर्वश्रेष्ठ कलाकारांनी वाङ्मय हा जगाचा तिसरा डोळा मानला आहे आणि तो डोळा सदैव पुढे जनतेबरोबर असणं जरुरीचे आहे. कला ही नेहमी गरिबाच्या झोपडीतच जन्माला येते. महाला जन्माला येतात ती गरिबाची रक्त पिणारी ढेकणं. अनिष्ट धर्माच्या आचरणानं माणसांना हीन समजणं हा धर्म नसून तो एक रोग आहे. एकवीस. माणुसकी पळाली पार होऊनी बेजार, पंजाबातून सुडाची निशा चढून लोक पशुहून बनले. बावीस. आम्हाला गंगेसारखे निर्मळ साहित्य हवे आहे. आम्हाला मांगल्य हवे आहे. आम्हाला मराठी साहित्याच्या परंपरेचा अभिमान आहे, कारण मराठी साहित्याची नांदी आमच्या जीवन संघर्षानं झडली आहे. तेवीस. मुंबईत उंचावरी मलबार हिल इंद्रपुरी, कुबेराची वस्ती, तिथं सुख भोगती, परळात राहणारे रात दिवस राबणारे, मिळेल ते खाऊन घाम गाळती. मी जे जीवन जगतोय, जगत आहे आणि जे मी अनुभवलं आहे तेच मी लिहित असतो. माझी माणसं मला कुठे ना कुठे भेटली असतात, त्यांचं जगणं मरणं मला ठाऊक असते. दलितांतही सर्व भावना इतरांप्रमाणे सदैव जागृत असतात, पण तो इतरांपेक्षा जरा निराळा असतो, कारण तो हाडा मांसाचा केवळ गोळा नसतो, तो तो निर्मितीक्षम असतो, तो वास्तव जगात कष्टाचा सागर असतो.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.